बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मास्टर माइंड असल्याचं तपासामध्ये समोर आलंय पण माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांनी परळीमधल्या प्रचारसभेत जेलमध्ये असलेल्या वाल्मिक कराड याची आठवण काढली एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव आहे असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय बघूयात जो कराड सध्या जेलची हवा खातोय तोच वाल्मीक कराड आता मुंडे बंधू भगिनीला हवा हवासा वाटतोय कारण माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांना भर भाषणात गुंड वाल्मी कराडची आठवण आली एक माणूस आपल्या सोबत नाही याची जाणीव होते काय चुकलं हे कोर्ट पाहून घेईल असं विधान धनंजय मुंडे तर काहीही संबंध नसताना विनाकारण एखादा माणूस पिसला जातो असे उद्गार मंत्री पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराडबाबत काढले कार्यालय चालू आहे का गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात बीड मधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांची अतिशय क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली कराडच्या गँगनं संतोष देशमुखांना कसं हाल हाल करून मारलं हे समोर आल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हळहळला हल होता आरोप पत्रात वाल्मिक कराड आरोपी क्रमांक एक म्हणून उल्लेख करण्यात आलाय पण धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड हा एक प्रकारे निर्दोषच वाटतोय यावरून संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि जरांगे पाटील हे धनंजय मुंडे यांच्यावर अक्षरशः तुटून पडलेत जे चुकीचे काम करायचे खून खंडनी चुकीच्या खोट्या केसेस त्याची स्पष्टोक्ती आज या लोकप्रतिनिधींनी दिली आहे आणि हे किती जवळचे आहेत आणि किती चुकीचं काम करायचे हे चुकीचे काम काही प्रमाणात बंद झाल्यामुळे ह्यांची उणी भास असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाईची इतकी क्रूर हत्या करून ते जर म्हणत असला की मला उणी भासवते तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असू शकत नाही पाच महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर धनंजय मुंडे यांना आपलेपणा वाटत असेल त्यांची उणीव वाल्मीकराजी जर भासत असेल तर अशा माणसाला माणूस म्हणण्याचा तो योग्यतेचा नाही सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात वाल्मी कराडसह आठ जण आरोपी असल्याचं चा स्पष्ट झालंय या हत्या प्रकरणात न्यायालयानं केवळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच नव्हे तर ठोस पुराव्यांचाही आधार घेतलाय वाल्मिक कराड संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय आणि खटला चालवला जातोय त्यामुळे संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा धनंजय मुंडेंना एवढा कळवळा का असा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय ब्युरो रिपोर्ट पुढारी न्यूज